स्वयंपाकघर हे घरातील महत्त्वाचे स्थान आहे, कारण इथे अन्न तयार होते आणि कुटुंबाच्या आरोग्याशी थेट संबंध असतो. योग्य वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराची रचना केल्यास समृद्धी, सौख्य आणि चांगले आरोग्य लाभते. चला तर मग जाणून घेऊया स्वयंपाकघरासाठी काही प्रभावी वास्तू टिप्स. नंबर 1, स्वयंपाकघराची दिशा. उत्तम वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट कोपऱ्यात असावे. ही दिशा अग्नीची आहे आणि आरोग्यासाठी लाभदायक मानली जाते. जर हे शक्य नसेल तर उत्तर पश्चिम नॉर्थ वेस्ट दिशेत देखील स्वयंपाकघर ठेवता येते. स्वयंपाकघर उत्तर पूर्व नॉर्थ ईस्ट किंवा दक्षिण पश्चिम साऊथ वेस्ट दिशेला असणे टाळावे, कारण यामुळे आर्थिक समस्या व घरातील वाद वाढू शकतात. नंबर 2, स्वयंपाक करताना तोंड कोणत्या दिशेला असावे? स्वयंपाक करताना पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून स्वयंपाक करावा. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तोंड करून स्वयंपाक केल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 3, स्वयंपाकघरातील गॅस शेगडीचे स्थान. गॅस शेगडी आग्नेय कोपऱ्यात असावी आणि ती स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड करून वापरावी. गॅस शेगडी आणि सिंक यामध्ये किमान 2-3 फुटाचे अंतर असावे, कारण अग्नी आणि पाणी यांचा संघर्ष होऊ शकतो. नंबर 4, पाणी आणि सिंकची दिशा. स्वयंपाकघरातील पाणी साठवण्यासाठी उत्तम दिशा उत्तर किंवा ईशान्य. पाणी शुद्धतेचे प्रतीक असल्यामुळे ते योग्य ठिकाणी ठेवल्यास आर्थिक प्रगती होते. नंबर 5, स्वयंपाकघरातील रंगसंगती. लाल, पिवळा आणि केशरी रंग स्वयंपाकघरासाठी उत्तम मानले जातात, कारण ते उष्णता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. काळा आणि गडद निळ्या रंगाचा वापर टाळावा, कारण ते नकारात्मकता आणू शकतात. नंबर 6, तुटलेली भांडे, मोडलेली भांडे स्वयंपाकघरात ठेवू नयेत, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. गॅस शेगडी थेट दरवाजासमोर न ठेवावी. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा, कारण अस्वच्छता आर्थिक अडचणी निर्माण करू शकते. नंबर 7, धान्य आणि मसाल्यांचे स्थान. धान्य, डाळी आणि मसाले दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावेत. इलेक्ट्रॉनिक उपकरणांची योग्य जागा. मिक्सर, ओव्हन, मायक्रोवेव्ह सारखी उपकरणे आग्नेय दिशेत ठेवावीत. फ्रीज उत्तर पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावा. यामुळे अन्नाचा साठा वाढतो आणि घरात समृद्धी राहते. मित्रांनो, स्वयंपाकघर हे घरातील एक महत्त्वाचे केंद्र आहे आणि योग्य वास्तुशास्त्र पाळल्यास कुटुंबाच्या आरोग्यावर, सुख शांतीवर आणि आर्थिक स्थितीवर सकारात्मक परिणाम होतो. तुम्ही या वास्तुशास्त्र टिप्स आपल्या स्वयंपाकघरात अंमलात आणाल तर घरात सदैव आनंद आणि समृद्धी राहील. मित्रांनो, तुम्हाला हा लेख कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.